अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा पन्नास, अकरा पन्नास, अकराशे पन्नास रुपये एस टी कार.
बोला पन्नास. इथं कोणीच नाही, इथं एक मिनिट दोघं नाही सचिन सेकंड नाही आम्ही.
चारशे, पाचशे, चौपन्न, साडेपाच, सहाशे रुपये जी एस कर. पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, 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 आठशे पाच, आठ पंचवीस, आठ पन्नास. कोणी पडत ए ही फोड रे आली.
याच्या लय लय फोन लाव. साईडला घे इथं कुठे इथं कोण नाही नाही संजीव गावात.
आठ पंचवीस, आठ पन्नास, आठ पंचावन्न, आठ पंच्याहत्तर, नऊशे, नऊशे पाच, नऊ पंचवीस, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास रुपये
द्या भाऊ द्या. ये माडा चला भाऊ तुम्हाला.
हजार अकरा, अकराशे, अकरा पाच, अकरा पंचवीस, अकरा पन्नास, अकरा पंचावन्न.
नाही नाही हो,
घरचं आहे ते, काय अडचण काय अडचण नाही, काहीच अडचण नाही.
काहीच माहिती काम नाही.
अकरा पंचावन्न, अकरा पंच्याहत्तर, ऐंशी, बाराशे, बारा पाच, बारा दहा, बारा पंचवीस, बाराशे पन्नास रुपये एस टी कर.
बाराशे बाराशे पुढं पुढं.
होय. हा, सातशे, आठशे, नऊशे बोली घे सर पुढे. जोडदार नाही सुरू. हा, सातशे, आठशे, नऊशे, नऊ पंचवीस, नऊ पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ पंच्याहत्तर, ऐंशी, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार पाच, दहा, पंधरा, एक हजार पंचवीस, एक हजार पन्नास रुपये डबल एम कर.
सेपरेट गोळ्या गाड्या.
एक हजार पंचवीस, पन्नास, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, पंचावन्न, अकरा पंच्याहत्तर, बाराशे, बारा पाच, बारा पंचवीस, बाराशे पन्नास रुपये एस टी कर.
त्याच्यात टाकायचं ना, तुकडं काय तुकडं काय माल मोठा आहे ते त्याचं. ए मान बारा चल.
काय काढायची बाजूला?
एवढा देते. हे काय करा.
सांगायचं नाही काढायची एक
खाली इथंच काय नाही, वर गोळा आहे, खाली बोळा आहे महादेव.
फोडी चाल वरची फोड.
नाही नाही नाही, ते काय वर गोळा आहे खाली.
नऊ पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ पंच्याहत्तर, एक हजार, एक हजार पंचवीस, एक हजार पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अकराशे, अकराशे संचेट, अकरा पाच, अकरा पंचवीस, अकराशे पन्नास रुपये एस टी करतात.
अकरा पाच सकट अकराशे पंचवीस रुपये.
नऊशे, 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 नऊशे पाच, नऊ पंचवीस, नऊ पन्नास, नऊ पंच्याहत्तर, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पंचवीस, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास रुपये.
पाच पन्नास माडा.
दोन्ही
हाताखाली हाताखाली.
हा, सातशे, सात पंचवीस, सात पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, आठशे, आठशे पाच, आठ पंचवीस, आठ पन्नास, पंच्याहत्तर, नऊशे, नऊशे पाच, नऊ पंचवीस, नऊ पन्नास, नऊ पंच्याहत्तर, एक हजार, एक हजार रुपये एस टी करतात. हा, सातशे, आठशे, नऊशे, नऊ पंचवीस बोली फोडतात.
भैया इकून ये ना, असं इकून यायचं.
पुढं व्हायचं, मागून नाही व्हायचं. तिकडून तो आला बघ.
अरे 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 अरे.
हा, मीडियम आहे. चला, सातशे, आठशे, नऊशे, नऊशे, नऊशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, नऊ पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ पंच्याहत्तर, एक हजार पाच, दहा, पंधरा, पंचवीस, एक हजार पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर कलर आहे ना, पंच्याहत्तर, अकराशे रुपये डबल एम कर.
पन्नास पंच्याहत्तर पंच्याहत्तर. डबल डबल आले डबल.
हा, पाचशे, सहाशे, सव्वा सहा, साडेसहा, सातशे, सातशे पाच, सातशे दहा, सातशे पंधरा, कोणी
सातशे त्यांना आज सांगून सात पंचवीस, सात पन्नास,
सातशे पंधरा, सातशे वीस, सात पंचवीस, सात पन्नास, सातशे पंचावन्न, सात पंच्याहत्तर, आठशे रुपये डबल एम कर.
मला आठशे रुपये.
काय नाही काय?
शंभर, शंभर रुपये हेच कर.
मला खाली घ्या ना.
काय यावं नेमकं सांगा जरा.
भेटल ना, म्हणले ना.
नको नको.
नवाज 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 शंकरराव.
हे भारी भारी वक्कल आहे.
नको नको नको, बाहेर नको, कट करा.